नमस्कार मित्रांनो, सोशल मीडिया टिप्स देणाऱ्या या netbhetच्या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत फेसबुकमध्ये जर कोणी आपल्याला TAG केलं असेल तर ते काढून कसं टाकायचं. मित्रांनो, यापूर्वी एका व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं की फेसबुकमध्ये कोणीच आपल्याला TAG कसे करू नये, त्यासाठी काय सेटिंग्ज आहेत आणि आपण त्या कशा करायच्या. त्या व्हिडिओची लिंक मी इथे खाली देत आहे, ती क्लिक करून सर्वप्रथम तो व्हिडिओ बघून घ्या असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. आता आपण बघूया फेसबुकमध्ये कोणी आपल्याला TAG केले असल्यास ते कसे काढून टाकायचे आणि त्यासाठी आपण जाऊया आपल्या फेसबुक प्रोफाईलमध्ये. हे पहा मित्रांनो, इथे मी माझ्या फेसबुक प्रोफाईलमध्ये आलेलो आहे. इथे मी फोटोजमध्ये जातो. फोटोजमध्ये बघा, इथे काही फोटो आहेत जे मी अपलोड केलेले नाहीत परंतु मला TAG करण्यात आलेला आहे. त्यापैकी एक फोटो आपण निवडूया. हा फोटो मी ओपन करतो. तर इथे बघा, इथे मला TAG करण्यात आलेला आहे. इनफॅक्ट खूप 43 लोकांना इथे TAG करण्यात आलेला आहे आणि या फोटोशी माझा तसा काही संबंध नाही आहे डायरेक्ट. तर या फोटोमधून मला स्वतःला अनटॅग करायचं असेल तर त्यासाठी बघा, फोटोच्या खाली इथे हा ऑप्शन्स म्हणून एक पर्याय दिलेला आहे. मी त्यावर क्लिक करतो आणि त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला रिमूव्ह टॅग हा ऑप्शन दिसतो. मी त्यावर पुन्हा क्लिक करतो आणि रिमूव्ह टॅगवर क्लिक केल्यानंतर ही विंडो ओपन होईल. यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे की यापुढे आपल्याला या पोस्टमध्ये TAG केलं जाणार नाही, तेव्हा आपण ओके सिलेक्ट करूया आणि ओके केल्यानंतर आता या पोस्टमध्ये आपण TAG नाही आहोत. हे बघा, इथे 43 होता, आता 42 झालं, कारण मी स्वतःला यामध्ये अनटॅग केलेलं आहे. त्याचप्रमाणे माझ्या टाईमलाईनवरून देखील तो फोटो निघून गेलेला आहे. तर मित्रांनो, ही होती छोटीशी सेटिंग. कुठल्याही फोटोमध्ये जर आपल्याला TAG केलं असेल तर ते अनटॅग कसं करायचं त्यासाठीची. मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. धन्यवाद. मित्रांनो, netbhetच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.